Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.
गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये संगमनेरमधील छुपे अश्लील केंद्र आता हळूहळू उघडकीस येऊ लागलेत. पुढे वेगळा धंदा करायचा आणि मागच्या बाजूनं भलते चाळे करायचे असे या ठिकाणच्या कॅफे हाऊसचे धंदे आहेत. हे उद्योग संगमनेरच्या वाढीस चांगले नाही आहेत. गेल्या दोन वर्षाच्या काळात सात ते आठ कॅफेमधील अश्लील प्रकाराच्या घटना घडल्या आहेत. सुसंस्कृत संगमनेरसाठी ही निंदनीय बाब आहे. पोलिसांनी अशा घटनांवरती वचक ठेवण्याची गरज आहे किंवा असे अश्लील केंद्रच बंद करून टाकण्याची गरज व्यक्त केली जाते. संगमनेर शहरामध्ये पडद्याआडचे कल्चर वाढीला लागल्यापासून अनेक उद्योग घडले आहेत. अशा बेकायदेशीर कॅफेमधनं अल्पवयीन मुलींसह युवतींवरती देखील अत्याचार झाल्याच्या घटना घडल्या आहेत. बेकायदेशीर कॅफे चालवणाऱ्यांवरती पोलीस कारवाई करत असले तरी देखील संगमनेरमध्ये असे उद्योग सुरूच आहेत असं उघड झालंय. शहरामधील रस्त्याच्या अगदी कडेला असणाऱ्या गोंधळ मिसळ या दुकानामधील एका छुप्या कॅफेवरती पोलीस उपअधीक्षकांच्या पथकानं छापा टाकला आणि त्या ठिकाणी पडद्याच्या आड लाकडी प्लायवूडच्या कंपार्टमेंटमध्ये आडोशाला चाळे करत असलेल्या जोडप्याची या ठिकाणी तारांबळ उडाली आणि चांगलीच पळापळ झाली. पोलिसांनी या बनावट कॅफेमध्ये प्रवेश करताच काही मुला-मुलींनी तिथून धूम ठोकली आहे, तर काही पोलिसांच्या हाती लागलेत. पोलीस उपअधीक्षक कार्यालयामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे यांना अशा पद्धतीनं बेकायदेशीर उद्योग सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर police head constable Dattatray Mengale यांच्यासह महिला पोलीस ताई शिंदे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे यांनी या गोंधळ मिसळ कॅफेमध्ये छापा टाकला.
दरम्यान पोलिसांची चाहूल लागताच त्या ठिकाणी असलेल्या जोडप्यांमधील काही मुलं आणि मुली पळून गेले आहेत. गोंधळ मिसळच्या वरच्या मजल्यावरती प्लायवूडचा वापर करून वेगवेगळे कंपार्टमेंट तयार करण्यात आले आहेत. त्यामध्ये काही मुलं मुली हे अश्लील चाळे करत असताना दिसून आलेत. त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी कडक शब्दामध्ये तंबी दिली आहे. या कंपार्टमेंटला गडद रंगाचे पडदे लावण्यात आले होते. आतमध्ये बसण्यासाठी टेबल ठेवलेले दिसून आलेत. कॉफी शॉप असले तरी त्याचा परवाना दिसून आला नाहीये. शिवाय कॉफी बनवण्याचे कोणतेही साहित्य या ठिकाणी नाहीये. तिथे आढळून आलेल्या प्रेमी युगलांना पोलिसांच्या भाषेमध्ये कायदेशीर समज देण्यात आली आहे. ई साक्ष ॲप्लिकेशनद्वारे व्हिडिओ आले आहेत. कॅफे चालवणाऱ्या दौलत बन्सी खाडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुकानाच्या मूळ मालकाला बोलवण्यात येऊन चौकशी करण्यात आल्याची माहिती समजतीये. पोलिसांनी त्यांच्यावरती काय कारवाई केली हे मात्र अद्यापही गुलदस्त्यातच आहे. शावीश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.